हाय हॅलो नमस्कार, कशात तुम्ही सगळे? मस्त, आम्ही पण मस्त. मला असं बोलताना हसायला पण येतं कारण मी व्हिडिओमध्ये दिसत नाही आणि तुम्ही पण मला दिसत नाही. तर असू द्या, आपल्या मनामध्ये तर जागा आहे ना, आपलं एक कुटुंब आहे, तर आपल्या कुटुंबाशी आपण व्हिडिओमार्फत कनेक्ट असतो, तेच आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर आज मी तुम्हाला गोड लोणचं दाखवणार नाही, हे तर मला खूप आवडतं. खरं तर तुम्ही म्हणाल तुला सगळंच आवडत असतं, तर तसं <laughs> काही नाही आहे, मला बऱ्याच गोष्टी आवडत पण नाही आहेत. पण हे गोड लोणचं ना भरपूर मी म्हणजे मला भरपूर दिवस मी म्हणत होते करायचं करायचं, पण त्याला मुहूर्तच लागत नव्हता. पण एकदाचा लागला. हे मी थोडेच लिंब घेतले, ते एक आठ लिंब आहेत आणि आता थंडीचं सीझन आहे त्यामुळे लिंब एकदम स्वस्त पण आहेत. तर मी धणे ना असे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्येच ठेवते, म्हणजे त्याला ना किडे म्हणजे सोनकिडे असतात ना ते लागत नाहीत अजिबात, चांगले धने राहतात. तर मी असे डायरेक्ट डब्यात न ठेवता आता प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवते. तर ह्याच्यामध्ये काहीच जास्त साहित्य नाही लागणार, जिरं लागणार आहे, जिरं एक चमचा आणि हे बडीशेप एक चमचा घ्यायचे आपल्याला आणि धणे एक चमचा घ्यायचे. आणि हे थोडं बघायचं आहे याच्यामध्ये कचरा वगैरे काय आहे का, हे भाजून घ्यायचं. आणि लिंब लागणार आहेत, लिंब मी स्वच्छ धुवून घेत घेणार आहे. आधीच मी घेतलेले आहेत पण तुम्हाला दाखवण्यासाठी परत एकदा पाण्यातनं काढणार आहे. लिंब धुण्यासाठी पाणी घेते आणि सगळे लिंब टाकायचे त्याच्यामध्ये, स्वच्छ धुवून घ्यायचे. मी आधीच घेतलेले तुम्हाला सांगितलंय. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ना असे पाण्यातनं काढायचे. मी सगळे एकदम चोळून चोळून धुतले, ऑलरेडी लिंब स्वच्छच असतात तरी पण धुवून घ्यायचे स्वच्छ, दोन ते दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आणि नंतर पुसून पण घ्यायचे, आपल्याला कोरडे करायचे. तोपर्यंत इकडं गॅसवर आपल्याला धणे जिरं आणि बडीशेप भाजून घ्यायचे. बडीशेप ना ऑप्शनलमध्ये आहे, तुम्हाला जर आवडत असेल तरच घाला, मला आवडते म्हणून घालते. थोडा कचरा वगैरे काय कसू वगैरे असेल ते बघून पण घ्यायचं. हे बघा, आता हे सगळं मी ब कचरा म्हणजे कचरा तर नसतो पण शक्यतो बघून घ्यायचं. कधी पण खाण्याच्या गोष्टी म्हणजे व्यवस्थितच हे करून घ्यायच्या, नीटनेटकं करूनच घ्यायचं की जेणेकरून आपल्या पोटात जाऊन आपल्याला त्रास होता कामा नये. किंवा हे कसू वगैरे दातात वगैरे पण घुसतात, हिरडीमध्ये घुसतात, तुम्हाला माहितीच असेल. हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं. आणि हे लोणचं ना खूपच सोपं आहे आणि व वर्षभर नाही राहणार ते, सहा महिनेसुद्धा तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता, एवढं भारी आहे. ते भाजून झालेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेते. गॅस पण बंद करते. गॅस काही काम झालं तर गॅस बंद करणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
मसाला थंड होईपर्यंत ना आपण लिंब कापून घेऊया आणि त्याच्या आधी ना एका रुमालाने ना कोरडी करून घ्यायच्यात लिंब आपल्याला. मी नेहमी आपल्याला आणि आणि हे दोन शब्द माझे नेहमीच असतात. जरासुद्धा पाण्याचा अंश नाही ठेवायचा आहे, पूर्ण कोरडी करून घ्यायचे. आता मी सगळी लिंब कोरडी करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. सगळी लिंब ना पुसून घेतलेत मी आता आणि त्याच्याने छोटे छोटे काप करायचेत आपल्याला. आणि त्यातल्या बिया असतात ते सगळ्या काढून टाकायच्यात, नाही तर बिया जर ठेवल्या ना तर जे गोड लोणचं आहे ना त्याला ना कडवटपणा येईल, बी कडूच लागते, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. कारण काय लिंबू आपल्या नेहमी स जेवणामध्ये असतंच म्हणा, नॉनव्हेज व्हेज किंवा कांदा पोहे केले वगैरे लिंबाचं लोणचं, तर लिंब हे काही नवीन आपल्यासाठी नाहीच आहे म्हणा. पण त्याच्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या, अशाच जे आपण बटाट्याचे सालं काढतो ना त्याच्या टोकाने पटपट निघतात, त्याने काढून घ्यायच्या सगळ्या बिया. आता मी सगळं कापून घेते आणि बिया पण काढून घेते आणि दाखवते तुम्हाला, नाहीतर तुम्हाला माझा व्हिडिओ बघायला खूप बोरिंग वाटेल. आता हे सगळं कापून झाल्यावरच दाखवते. आणि आता भाज्यांचं सीझन आहे, फळांचं सीझन आहे, तर ज्या त्या सीझनला जी ती फळं खाऊन घ्यायची आणि आपली तब्येत चांगली ठेवायची. आणि ह्या लिंबाच्या गोड लोणच्याला ना जास्त काही लागतच नाही, फक्त गूळ हे मसाले भाजले ते आणि लिंब एवढंच लागतं फक्त. पाहिजे तर तुम्ही हिरवी वेलची पण घालू शकता, त्याने पण छान होते. आणि काळी मिरीची पावडर थोडी घालणार आहे, त्यात मी दाखवले नाही कारण ना माझ्याकडे ऑलरेडी काळी मिरची पावडर आहे, त्यामुळे त्यामुळे मी काळी मिरी भाजताना नाही घेतली. जर तुमच्याकडे असली तर घाला, नसली तर नका घालू. थोडंसं मीठ आणि लाल तिखट लागणार आहे. आणि ह्याच्यामध्ये बडीशेप तर ऑप्शनलमध्येच आहे, मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. दुसरं म्हणजे आणखी दुसरं काही नाही घातलं तरी चालेल, फक्त जिरा धण्याची पावडर, तिखट, मीठ, गूळ आणि थोडंसं चिमटभर मीठ घातलं ना तरी सुद्धा भारी लागतं लोणचं हे. आणि एकदम सोप्या पद्धतीचं आहे, जास्त त्रासच नाही काही. फोडी कापून घेतल्यात आणि बिया त्याच्यापासून वेगळ्या केल्यात. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे आणि हा मसाला पण थंड झाला तो पण बारीक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे बघा असं. आणखीन ह्याच्यापेक्षा जास्त बारीक करता आलं ना तरी चालेल, माझ्या मिक्सरमध्ये काही जास्त बारीक होत नाहीये. हे बघा अशा पद्धतीने.
आता हे ना मंद गॅसवर ठेवायचं आणि गूळ विरघळला ना की थोडं पाणी पाणी झालं, तुम्हाला दाखवते मी. हे सगळं साफसूफ करून टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये, हे गेलं आता बेसिनमध्ये. आता हे थोडं गूळ विरघळलं ना तुम्हाला जवळून दाखवते, कारण माझा हात पण लिंबाच्या रसाचा आहे, थोडं स्वच्छ करते. गूळ पातळ झाला आता ना ह्याचं मी शिट्या काढून घेते, दोन ते तीन शिट्या काढून घेते, कारण आता पातळ पातळ झालं ना त्यामुळे. आणि शिजव शिजवायचं कुकरमध्येच आणि नंतर आपल्याला मसाले घालायचे. एकदम सोपं आहे, काहीच त्यात प्रॉब्लेम नाही, जास्त का कष्ट नाहीत, काहीच नाही. आता सीझनला लिंबूसुद्धा स्वस्त आहे, त्यामुळे काहीच नाही टेन्शन आपल्याला पैशाचं, जास्त पैसे जाऊन काहीतरी करायचं असं पण नाही. कुकरचं झाकण लावून घेते आणि तीन शिट्ट्या करून घेते. तीन शिट्ट्या झाल्या. थंड झाल्यानंतर कुकरचं झाकण उघडल्यानंतर अशा पद्धतीने दिसतं. हे बघा, माझं मी लाईट लावले त्यामुळे माझी सावली दिसते त्याच्यामध्ये. तर आता परत गॅस चालू करायचा आहे आणि आता हे बारीक केलेले मसाले आहेत ना मिक्सरमध्ये ते घालायचे. मी अर्धा चमचा तेल घालते, त्याच्यामुळे चांगली चमक येते, शाईन येते तेलामुळं. अशा पद्धतीने लिंबाचं गोड लोणचं तयार झालेलं आहे आणि खूप टेस्टी लागतं तोंडी लावायला जेवणासोबत. मुलांना डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता तुम्ही. एकदम बारीक क्रश केलं तर ब्रेडला लावून पण देऊ शकता मुलांना डब्यामध्ये. आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, सहा महिने तर आरामात राहतं चांगलं आहे बघा.